श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना साक्षात स्वामींनी त्या भक्ताची निवड केलेली असते भक्ती करण्यासाठी, कारण स्वामी स्वतः आपल्या भक्तांना निवडत असतात आणि मगच ते भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. जेव्हा स्वामींची इच्छा होत असते एखाद्या भक्तांकडून भक्ती करून घेण्याची, तेव्हा मात्र कोणतेही अनुभव, प्रचिती किंवा वेगवेगळे त्या भक्तांच्या मनामध्ये स्वामींविषयी भाव निर्माण होतात आणि त्यानंतर एक स्वामींची ओढ निर्माण होते आणि मग स्वामींच्या सेवेमध्ये तो भक्त येत असतो. असाच कोणीही कोणाच्या कोणाचीही भक्ती करू शकत नाही, त्यासाठी ईश्वराची देखील परवानगी असायला हवी असते आणि तेव्हाच तो मनापासून भक्ती करतो आणि मग स्वामी आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी नेहमी अशक्यही शक्य करत असतात, कारण स्वामी हे भक्तांसाठी ते नेहमी एक शब्द बोलत असतात, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मग जेव्हा एखादा भक्त स्वामींची सेवेमध्ये आपले आयुष्य ढकलून देतो, म्हणजे स्वामींच्या स्वामीमय होऊन जातो, तेव्हा मात्र स्वामी त्या भक्तांचे आयुष्य तारून नेत असतात. स्वामी नेहमी म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. ज्याने सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण योगक्षेम मी स्वतः चालवत असतो. आणि त्या पद्धतीने स्वतः स्वामी आपल्या भक्तांच्या चांगल्या वाईट प्रत्येक गोष्टीची काळजी घेत असतात आणि आपल्या भक्तांना अनुभव हे सुंदर सुंदर देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या बोरवली येथील राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे जे अनुभव दिलेले आहेत ते चला तर ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
हम्म. बोला, अनुभव शेअर करा.
अं, मी अहो बोरी, हा अनुभव शेअर करते. बोरीवरून बोलते. नाव नाही सांगायचं. त्या दिवशी पाहुणे घाईत फोन केला होता जरा, तुम्हाला बोलले नंतर करते निवांत.
हो हो हा हा.
हा, त्या दिवशी माझं सासू अहो झालं असं की माझी नणंद आहे ना, ती एकदम म्हणजे थोडीशी ॲबनॉर्मलच म्हणा.
हं. हं.
तिचे म्हणजे माझे सासरे ना ते थोडे वेडसरच आहेत, ॲबनॉर्मल आहेत.
हं.
तर नणंद पण त्यांची दहा टक्के गुण असणार आहे बरं का.
हं.
तर त्या जरा असं नुसतं पैशाला व्हॅल्यू, पैशाला व्हॅल्यू, प्रत्येक गोष्टीत नुसता पैसा पैसा. आणि त्यांना माणसांचं काही हे घेणं देणं नसतं. मग त्या तिकडं सासरी पण नसतातच, त्या त्यांच्या पटतच नाही. मग त्या इकडे आमच्याकडे माहेरी असतात ना बऱ्यापैकी, चार वर्ष होत्या माझं लग्न झाल्यापासून.
हं. हं.
मग आता त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. मग आता सॉरी कल्याणला राहतात, मुंबईला फ्लॅट घेतलाय स्वतःचा.
हां, हां. हं.
आणि मग त्यांचं असंच जरा घरात आमचे वादावादी होते त्या होऊन मग मी त्यांना ते फ्लॅट वगैरे तिकडे गेल्यानंतर म्हटलं तुमचं म्हणजे मिस्टर पण सोबत राहतील तुमचा, म्हणजे असं थोडी स्वामी सेवा वगैरे करा. तर त्यांना ते पटलंच नाही स्वामी सेवा करायचं.
हं. हां.
त्या मला म्हणतात त्याच्यातून त्या मला पैसे मिळणार आहेत का स्वामी सेवा केल्यावर. म्हटलं असं काही नसतं, तर तुमचं म्हणजे व्यवस्थित चालण्यासाठी आता मिस्टर पण ड्रिंक वगैरे करतात. म्हटलं तुम्ही ना जरा स्वामी सेवा करा, कालभैरवाष्टक स्तोत्र वगैरे येते किंवा महामृत्युंजय मंत्राचं पाणी वगैरे त्यांना दिलं ना तर ड्रिंकचं पण प्रमाण कमी होईल आणि ते जरा संसारात त्यांना म्हणजे एक आवड लागेल आणि तुमचं व्यवस्थित चालेल.
हं. हां. हां, हां.
आणि माझी इच्छा आहे म्हटलं मा आमच्यापेक्षा तुमचं चांगलं होऊ दे, तुमचं चांगलं चालू दे, असं माझी इच्छा आहे म्हटलं तुमच्याबद्दल नाही का, अशी चांगली प्रामाणिक माझं मत आहे.
हां, हां. हां, हां.
तर त्या म्हणतात असं कुठे असं बोलण्यापुरतं असं असं काही नाही म्हटलं. मी देवाकडं म्हणजे स्वामींना बरेच म्हटलं आमच्यापेक्षा त्यांना चांगलं सुखात ठेवा, म्हणजे तुम्ही एकदा सुखात राहिले का
हं. आवाज येत नाही ताई तुमचा.
आता येतोय?
आवाज येत नाही हो, मधून आवाज बंद झाला होता.
हॅलो, आता येतोय?
हां, म्हणजे खरखरलं जास्त त्याच्यामुळे आवाज गेला.
हा,
हां.
अच्छा. त्यांना बोलले का म्हटलं तुमचं एकदा चांगलं चालल्या चालल्यावर आमचं बरोबर चांगलं चालणार आहे ना.
हो ना, हो ना.
तर तर ते त्यांना बोलले का म्हटलं मी स्वामींना बऱ्याच वेळा सांगत असते का आमच्यापेक्षा तुमचं चांगलं चालू द्या.
हं.
ते म्हणतात का स्वामींना असं सांग का येईल ना पन्नास हजार हजार पगार हो, ते जॉब चांगला भेटू दे.
अरे देवा!
हा, म्हटलं मग हेच पहा तुम्ही जरा जज करा की त्यांची भावना कशी, म्हणजे माणसा किंवा देवापेक्षा त्यांना पैसा जास्त इम्पॉर्टंट आहे.
हं, हं, हं.
आणि नंतर मग असंच एकदा सांगता सांगता मी त्यांना बोलले का म्हटलं तुम्ही घरात मोठे तिकडं ना तुमच्या सासरी, मग असं हे तुमचं पटत नाही किंवा मग तुम्ही नसता ते घरी स्वतःच्या, परत इकडं तिकडंच असता म्हटलं, मग त्याच्यासाठी ना तुमचं एकदम व्यवस्थित चालण्यासाठी का आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद लय महत्वाचा असतो म्हटलं.
हं. हं. हो ना, हो ना. हो, ते महत्वाचं आहे.
कुलदेवी कुलदेवी हम्म कुलदेवी असते, कुलदैवत असतं ना, तर त्यांना सांगितलं होतं तुळजापूरला जाऊन या, गेल्या वर्षी सांगितलं होतं.
हां, हां. हां.
तर तुळजापूरला जाऊन या असंच सांगितल्यानंतर मग त्यांचं असंच ते त्यांना पटलं का तुळजापूरचं केलं पाहिजे, कारण त्यांना माझ्यापेक्षा दोन तीन जणांनी अजून सांगितलं होतं तुळजापूरला जाऊन या म्हणून.
अरे वाह! हां, हां.
मग असंच त्यांना सांगितल्यावर ठरत ठरत मग आताची का मागच्या महिन्यात त्यांचं ठरलं.
हां.
आणि मग त्यांनी मला पण म्हणजे त्यांच्याच मनात बुद्धी आली का तुळजापूरला जाता जाता अक्कलकोटला पण जाऊ, म्हणजे त्यां हा त्यांचंच असं इच्छा झाली का अक्कलकोटला पण जाऊन येऊ.
हां, हां. तुम्हाला घेऊन जावं.
हा मग त्यांना बोलले का म्हटलं या जाऊन ना, असं त्या खर्चाच्या बाबतीत एकदम जास्त पॉझिटिव्ह होत आहेत ना, काही एखादा माणूस वाढले तरी खर्च लई हे होईल असं तसं.
हं. म्हणजे तुम्हाला तुम्हाला नेलंच नाही त्यांनी.
तर त्यांना म्हटलं पाहिजे तर मला नाही ऐका ना, मग त्यांना मी म्हणत होते का म्हटलं मी माझा खर्च करते येऊ का, तर त्या बोलल्या हा तू तुझा खर्च करायचा पण माझ्याकडे पैसे पहिले जमा करायचे, खर्च कमी हो जास्त हो जमा करायचे दीड दोन हजार रुपये.
हं. हो. हां.
म्हटलं असं कसं काय, मग जाऊ दे म्हटलं, तुम्ही एवढं बारीक पाहता, आता चार वर्ष आमच्याकडे पाय राहिले तुम्ही, आम्ही सगळं बघतो हे तो म्हटलं, आणि तुम्ही एवढं बारीक पाहायला लागले म्हटल्यावर म्हटलं जाऊ दे आम्ही नंतर जाऊ, तुम्ही या जाऊन म्हटलं.
हं. हां, हां. हां, हां.
मग माझ्या तसे दोन मुली आहेत ना, छोटी एक दहा महिन्याची आणि एक तीन वर्षाची.
हां. हां.
म्हटलं त्यांना पण सांभाळायला मला थोडंसं हे होईल, मग मी ते नव्हतं येणार ना माझ्या मिस्टर, मग म्हटलं ये आणि आम्ही नंतर जाऊ, तुम्ही या जाऊन म्हटलं.
हो. हां, हां.
मग म्हणायला लागले नको नको चल मग, आणि फुकट नेते तुला, चल नको पैसे देऊ असं तसं.
हां, हां.
मग नंतर मी यांना विचारलं म्हटलं जाऊ का, मग तसं पैसे देणारच होते पण त्यांच्या सासूबाईंनीच तिकडून पैसे दिले होते त्यांना.
हां, हां, हां.
मग त्याच्यामुळे त्यांचं मन उदार झालं का बरोबर ते त्यांच्याकडं पैसे सासूचे तर आहेत ना, मग असं म्हणून त्या मला बोलल्या चल म्हणून.
हां, हां.
मग आम्ही गेलो अक्कलकोटचं दर्शन पण छान झालं आमचं, तुळजापूरचं पण मस्त झालं.
त्या आल्या का अक्कलकोटच्या दर्शनाला?
आणि मग असं हा अक्कलकोटला आल्या दर्शनाला, तिथं सुद्धा ती स्वामींची मोठी मूर्ती ना ताई, तर त्या मूर्ती समोर सुद्धा मी त्यांच्या समोर हेच मागितलं, त्यांना खोटं वाटत असेल म्हणून मग त्यांना परत दाखवलं, म्हटलं स्वामी यांचं चांगलं होऊ द्या जास्त असं.
हां. हं. हां, हां. हां.
मग त्यांना तो विश्वास बसला काही माझ्याबद्दल चांगला विचार करते.
बरं झालं.
हम्म नाही पण मला म्हणजे असं नेहमी वाटतं आपल्यापेक्षा जास्त दुसऱ्याच चांगलं असू दे.
<chuckles> मग काय हो ना.
मग काय हो, त्यांच्याबद्दल चांगली भावना ठेवली तर आपले पण होतच राहतात ना.
हो. हो ना, हो ना. स्वामी लगेच प्रसन्न होतात ना हो, की ही दुसऱ्याबद्दल खूप किती छान मागते, मग अगोदर त्यांनाच देतात.
हम्म होतात हो बरोबर. आणि मी पण असं म्हणजे ना पहिल्यांदा स्वामी सेवेत आले होते ना, माझ्या आईने सांगितलं तसं, तर तेव्हा मग माझ्या मुलीचा पहिला बर्थडे होता, तर पहिला नाही सॉरी दुसरा होता गेल्या वर्षी, ती आषाढी एकादशी तिच्या बर्थडेच्या दिवस होती गेल्या वर्षी सतरा जुलैला.
हां. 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 हां.
तर आमच्या म्हणजे आम्हाला केंद्र नाहीये मंदिराला आहे ना, आमचं स्वामींसाठी केंद्र नाहीये गावात.
हां. हां, हां.
मग आम्ही जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे ना त्याच्यामध्ये अधिष्ठान ठेवलंय स्वामींचं.
अरे वाह! हां, हां.
हा आणि मग ते एकादश याची विठ्ठलाची एकादश आणि स्वामींची ती आरती होती गेल्या वर्षी, आम्ही तिच्या बड्डेच्या दिवशी आरती पण घेतली.
हां. हं.
आणि मग असं मला ते हे नित्यसेवा करून असं अनुभव यायला लागले ना, माझं चांगलं होतंय, बरं झालं, म्हणजे माझ्यात बदल जाणवायला लागले, असं स्वामी ते प्रचिती देतात असं तसं.
हां, हां, हां.
तर त्यानंतर मग मला असं वाटायला लागलं का अरे बापरे, आपल्याकडं म्हणजे असं आपल्याला झालंय ना बदल, झालाय ना फरक, तर आपण आहे ना दुसऱ्यांचं पण होऊ दे चांगलं. म्हणून नित्यसेवेचे पुस्तकं, श्री स्वामी चरित्र सारामृत आणि माळी अशा सहा सहा ते सेट आहेत ना, ते केंद्राच्या थ्रू तिच्या नावाने दान केले होते.
हं. हां. हां.
म्हणजे ज्यांना असं वाटतं कोणाला म्हणजे नाहीये कोणाकडे पुस्तक नित्यसेवेचं, तर ते केंद्राच्या थ्रू तीन भेटणार हिच्या बड्ड्यामुळं, असं केलं होतं.
हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
मग असं मला तेव्हा पण मनात इच्छा होती का जसं आपल्या घरी स्वामी येऊन आपलं चांगलं झाले ना, तसं बाकीच्यांच्या घरी जाऊ दे आणि चांगलं होऊ दे त्यांचं पण.
हो ना. हो ना, हो. नाही खूप छान विचार आहेत खरं.
असं मला स्वामींचे हम्म खूप नाही विचारांचं काही नाही होत आई, त्यांचीच देण आहे. आणि हे ना म्हणजे असं आपण दुसऱ्याचं चांगलाच विचार करायला पाहिजे, तर चांगलंच फिरून येतं.
हो ना, तसंच असतं. पण हे प्रत्येकाला नाही ना हो समजत ताई.
हम्म जाऊ दे, ज्याला समजेल त्याला समजेल, पण आपण तरी आपल्या परीने मुंगीचा प्रयत्न करीत राहायचा. शेवटी कुठं ना कुठं कधीतरी ध्येयापर्यंत पोहोचेलच ना मुंगी.
ते तर आहेच की हो. शेवटी घडायचं ते घडतच असतं की पण लोकांचे विचार म्हणजे असे नसतात ना हो ताई.
हम्म. हो.
कधी-कधी प्रत्येकाचं एकच मत असतं की आपल्याला कधी आपण या अडचणीतून बाहेर निघू किंवा आपल्याला कधी स्वामी अनुभव देतील किंवा आपलं कधी चांगलं करतील.
हम्म हम्म. हम्म हम्म.
प्रत्येकाचं मत स्वतःविषयीच असतं ना हो ताई.
हा हा. बरोबर आहे.
खूप लोकांचे
पण मला म्हणजे खूप छान असे दिले अनुभव आहेत ना स्वामींनी, खूप छान दिले.
हं. हां. हां, हां, हां.
माझ्या मुलींच्या बाबतीत म्हणजे असं झाली मला दुसरी मुलगी बरं का, मला मुलाची अपेक्षा होती, पण तिच्या वेळेस मी सगळी नित्य हम्म नाही जाऊ दे, म्हणजे ती तर स्वामींचेच प्रसाद म्हणते मी तिला, कारण पूर्ण प्रेग्नेन्सी मध्ये हम्म
हं. हो ना, साहजिकच आहे ना हो ताई. हो, ते तर आहेच. स्वामी ते तर असतंच की पण प्रत्येकाला एक पहिली मुलगी असल्यानंतर साहजिकच आहे ना मुलाची आशा करणं.
हम्म वाटतं. हम्म हम्म.
हं, हं.
पण ती म्हणजे एकदम ऍक्टिव्ह आहे. तिला आता मी कालच स्वामी समर्थ केलं होतं, बनवलं होतं, तुम्हाला फोटो पाठवते.
हां. हो, हो.
दोघींना पण बनवलं होतं. हम्म.
हां, हां, हां.
जास्त ओढे दोघींना पण मस्त. म्हणजे माझ्या मुलीत ना स्वामी मार्गामध्ये चालल्यात याचा मला प्रचंड आनंद आहे.
हो ना.
कारण मला हे जे लेट समजलं ना वयाच्या तेवीस चोवीसाव्या वर्षी समजलं, ते त्यांना पहिल्या दुसऱ्या वर्षी समजतंय ना, तिथूनच त्यांचं मूळच भक्कम स्वामींच्या आशीर्वादाने झालेलं आहे.
हो ना, हो ना. हो आणि स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर काही घडायचं राहत नाही ताई, काहीही होऊ.
हम्म. बरोबर आहे. हा.
काहीही होऊ शकतं.
हो, मोठ्या मोठ्या घटना तारून नेतात ते.
हो, हो, हो. तारून नेतात म्हणजे कधी हां.
हम्म. माझे मिस्टर हम्म. माझे मिस्टर पण आता गेल्या वर्षी मी बोलले ना, ते स्वामींच्या केंद्रात तिचा बर्थडे सेलिब्रेट केला, तर तेव्हा पण तिथं पण म्हणजे माझ्या मिस्टरांची नव्हती इच्छा सेलिब्रेशन तिथं करायचं.
हां. हं.
म्हणजे एक सेलिब्रेशन म्हणजे असं काही नाही बरं का, आपण जे राम रामरक्षा म्हणतो प्रत्येक अवयवावर आपण ते औक्षण करतो ना तांदळाने, तेवढंच केलं आणि तिला ओवाळलं, बाकी केक वगैरे काही नव्हतं.
हां, हां.
आणि मग तेच तिथं तिथं केलं, ते यांना आवडलं नव्हतं. मग त्यांनी आरती घेताना त्यांची इच्छा नव्हती ना, मग स्वामींनी त्यांना असं प्रचिती दिली, आरती घेताना तो तो दिवा घेतात ना हातात ओवाळायला, तर तोच एवढा दहा पंधरा किलोचं जड झालंय का काय असं त्यांना वाटत होतं.
हां. अरे बापरे! म्हणजे स्वामी रागवले होते त्यांच्यावरती.
हम्म. हा. <laughs> त्यांनी मला त्याच दिवशी सांगितलं, म्हटलं बघ, त्यांनी लगेच मला तिथंच शिक्षा दिली, म्हणजे प्रचिती दिली का तुझी इच्छा नव्हती तर मग कशाला इथं नाही का असं आला किंवा काय.
<chuckles> हां, हां. म्हणजे मा मीच दिलेली देण आहे ती आणि माझ्याच समोर तिचा बर्थडे करायचं तुला काय वाटतंय याच्यासाठी काहीतरी थोडंसं रागवले असतील स्वामी.
हा बरोबर.
आपल्या स्वामींना म्हणजे मा पटकन दया पण येते आणि पटकन रागवतात पण.
हम्म. राग पण येतो, बरोबर आहे.
हं, खूप छान आहे.
मग असं हा मला पण म्हणजे असं माझ्या मुली आणि तुम्हाला सासूचा पण काल अनुभव सांगितला ना माझा, की ती एकदम तापट होत्या आणि ऐक्य मंत्र रोज घरात रोज घरात म्हणून आहे ना, ते एकदम शांत झाले ताई.
<chuckles> हां. हां. अरे वाह!
म्हणजे एवढी तिखट असणारी बाई आहे ना की चार वर्षात मी माझे डोळे मी पाहते तर एकदम शांत झाले त्या.
हां, हां. हां.
आणि त्यांनीच मला, म्हणजे आम्ही दोघे बोलत नाही, पण त्यांनीच मला त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रसाद वगैरे आणून दिला.
हां. हं.
बोलल्या का तू म्हणजे घरी ये, माझे नात आणि सून त्यांच्यासाठी आणलाय प्रसाद असं म्हणत होते.
हां, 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 हां.
हम्म.
बरं झालं की उलट कारण घरातला मेन माणूस चांगला असला की प्रत्येक जण मग आपोआपच कुटुंब छान व्हायला सुरुवात होते ना ओ ताई.
बरोबर बरोबर. हम्म.
नाहीतर तिथंच गडबड असली की अख्ख्या कुटुंबाची गडबड बड होत असते.
होते होते. आणि माझं जाव आणि दीर ते पण स्वामींचच करतात ना, त्यांचं पण एकदम व्यवस्थित.
अरे
दिराला पण म्हणजे जावेने माझ्या गुरुचरित्र पारायण केलं होतं ताई,
हां, हां.
तर त्यांना पण दिराला माझ्या आहे ना हे भेटलं, गव्हर्नमेंट जॉब भेटलं, म्हणजे सिव्हिल गव्हर्नमेंट जॉब कॉलेज आहे.
अरे वाह!
हा, त्यांचं शिक्षण फक्त बारावी ताई, पण त्यांना गव्हर्नमेंट हम्म पहा ना मग तेच पारायणाची एवढी हे दाखवली ना त्यांनी प्रचिती, फळ दिलं.
तरी पण. हो ना. किती छान अनुभव आला बघा. बारावी इतकी किती शाळा शिकून लोकं अशी आहेत घरी.
हम्म. बारावी. हम्म.
आणि स्वामींनी किती छान.
बरोबर. आणि ते पण असं म्हणजे प्लंबिंगच करायचे गावात, कुठं कोणाचं काही झालं, कुठं कोणाचं झालं तर असंच गावात कामाला जायचे. पण त्यांनी असंच मित्राला एकदा फोन केला, काय रे कुठं आहे का म्हणजे कामं वगैरे, इकडं कामात संपले का?
हं, हं. हां.
आणि तो म्हटला ये आमच्या कॉलेजवर ये. म्हटले मग कॉलेजवर म्हणजे तिथं इंटरव्ह्यू वगैरे सगळ्या गोष्टी प्रोफेशनल येतात ना.
हो, हो, हो.
तर हे म्हटले मग मला नाही जमायचं तर मला घेशील का तर असं चाललं होतं दोघांचं. आणि ते म्हटले, तो मित्र म्हटला तू कशाला टेन्शन घेतो, तू ये फक्त आणि इंटरव्ह्यू देऊन जा. मग इंटरव्ह्यू फक्त देऊन आले तर लगेच त्यांना कॉल आला का जॉईनिंग झालं म्हणून. आणि ते पण सगळ्यात अनुभव जास्त होता ना यांना कामाचा, तर त्यांना सगळ्यांचं हेड बनवलं प्लंबिंग मध्ये.
हां. अरे वाह! हां.
एवढं छान म्हणजे त्यांचं पण सुंदर चाललंय आता, आमचं पण व्यवस्थित आहे आणि नंदाचं पण. म्हणजे नाहीतर चार वर्षापूर्वी इथंच एकाच घरात सगळ्यांचं हे झालं होते कालो कालो, कोणाचं कोणाला पाहिलं नाही सगळ्यांचं, म्हणजे रोज उठून भांडणं या त्या गोष्टी सगळ्या बंद होऊन सगळ्यांचं व्यवस्थित झालं.
हां, हां, हां. नाही बरं झालं. प्रत्येकाचं व्यवस्थितच असावं ना हो ताई.
हम्म.
खूप छान अनुभव आहे. बाळ उठलंय वाटतं तुमचं.
हा बाळ आता उठल्या, मी झोपले म्हणून कॉल केला होता.
<chuckles> हां.
आणि पण छान म्हणजे मला पण समाधान वाटले तुमच्यासोबत बोलून ताई, कारण तुम्ही एकदम प्रेमाने बोलता.
हां, हां, हां.
मग आमच्या मी पुण्याला जॉबला होते ना, तिथे एक मॅडम होत्या अक्षरा वाघमारे म्हणून, आणि उदगीरच्या होत्या त्या, उदगीर तिकडच्या होत्या.
हां, हां. हां, हां.
तुम्ही तिकडची अशी ती गोड भाषा एकदम मनात बसते ना तुमची, भारी वाटते.
हां, हां. <chuckles>
चालेल मग, thank you हा ताई.
हो, हो. चालेल. हां, खूप छान अनुभव सांगितले ताई आणि अनुभव पण खूप छान दिलेत स्वामींनी तुम्हाला.
ओके.
शेअर करते मी हां.
खूप छान म्हणजे मला ना स्वामींचा आशीर्वाद नेहमी पाठीशी असतो असं नेहमी जाणवतं मला.
हो ना, हो ना. आणि स्वामी शक्ती पाठीशीच असते ना हो ताई सारखी.
हम्म, बरोबर.
आपल्या भक्तांना कधी सोडतच नाही ताई.
हम्म हम्म. त्या दिवशी हा तुम्हाला तेच याचा अनुभव सांगायचा राहिला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मला चौथा दिवस होता आणि मला असं वाटलं का म्हटलं अंगावरून जाते, नको जायला ना मंदिरात.
हां, हां, हां.
मग तेव्हा असं मी सकाळी उठल्यानंतर जी अक्कलकोटची मोठी मूर्ती ना ती असं डोळ्यासमोर ठेवून डोळे त्याच्यावर म्हणजे असं जसं काय त्या पायांवरती डोळे ठेवले आणि असं थंड मला वाटलं.
हां. हां.
आणि मग मी असं दर्शन घेतलं ना त्यांचं सकाळी उठल्यावर, मग तेच मला जाणून दर्शन घेतलं आणि त्यांनी पाहिलं मग लगेचच म्हणजे मला तिथपर्यंत नाही जाता आलं तर त्यांनी प्रसादच घरी आणून दिला मला.
हां. <chuckles> तसंच असतं ना हो ताई, भक्तांना जरी टाईम नसला तरी स्वामी प्रत्येकालाच लक्षात ठेवतात अहो.
हम्म. बरोबर. आणि दिवसभर मला त्या दिवशी तळमळच वाटत होते, असं जीव वर खाली वर खाली म्हणतो ना आपण, ते तसं वाटत होतं. म्हणजे नेहमी मी असते केंद्रात आणि आजच नाही नेमकी.
हां, हां, हां.
हम्म.
खूप छान अनुभव आहे.
चालेल.
शेअर करते मी ताई हां.
हो हो चालेल, ठीक.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी शक्ती जर पाठीशी असेल ना तर खरोखरच खूप स्वामी आपल्या भक्तांची काळजी देखील घेत असतात. आणि त्याचबरोबर जर भक्त स्वतःपेक्षा दुसऱ्यांची जास्त काळजी करणारा असेल तर स्वामी अजूनच खुश होत असतात. कारण स्वामी जसे दुसऱ्यांची प्रत्येकाची काळजी घेतात तसाच जर त्यांना एखादा भक्त भेटला तर खरोखरच स्वामी तेवढेच आनंदी देखील होत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला खूप आवडलेला आहे आणि खूप गोड अनुभव देखील आहे. तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर केल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमच्या अनुभवातून खूप काही शिकायला देखील मिळत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. वेळ असो किंवा नसो, कामात असला तरी हरकत नाही, काम करत करत सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणासाठी कोणतेही नियम अटी नाहीत. तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही स्वामींचं श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र या मंत्राचा जप नेहमी करत राहायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.